आज आम्हाला निघायचं आहे उटीला जायला. बाराशे ते पंधराशे किलोमीटर आहे आणि पूर्ण गाडी Rushi चालवणार आहे. हर्षद रडतोय. इकडे खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, त्याच्यामुळे मग मी ही दुसरी पण रग घेतली. आणि इकडे महाराष्ट्र आहे आणि इकडे कर्नाटक आहे. आम्ही कर्नाटकामध्ये आहोत.
आरोहीनी लिटरली सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर गाडी आणलेली.
आलेलो आहे हम्पीमध्ये. पूर्ण अंधार झालेला आहे, आम्हाला हम्पी दिसलीच नाही. Hey guys, good morning and welcome to our new vlog. सकाळ सकाळी मी पाच वाजता थंड पाण्याने आंघोळ केलेली आहे, हेअर वॉश सुद्धा केलेला आहे, कारण आज आम्हाला निघायचं आहे उटीला जायला. त्यासाठीच मी पूर्ण आवरलंय माझा. आता ड्रेस वगैरे पण घातलेला आहे, आता थोडंफार मेकअप करते, हेअर ड्राय करते. ऋषीला सुद्धा उठवते, कारण की ऋषीचं पण पाणी ना एकदम कडक तापलेलं आहे. ऋषीला आहे ना गरम पाणी लागतो, खूप जास्त गरम, आणि मला थंड पाणी लागतं आंघोळीला. Rushi, Rushi उठव, चलो. तुझं पाणी ना मस्त तापलेलं आहे, चल उठ आता, मस्त आंघोळ कर, एकदम मोकळा हो. इथून उटी बाराशे ते पंधराशे किलोमीटर आहे आणि पूर्ण गाडी Rushi चालवणार आहे, त्यामुळे ना ऋषीला आज मी खूप आराम करू दिलेला आहे. बट आता मला आहे ना असं राहत नाहीये, मला असं पटकन निघायचं झालेलं आहे, म्हणून पटकन उठतो आता. प्लीज फटाफट आवर, कारण की साडेपाच वाजलेले आहे, आपल्याला सहा पर्यंत निघायचंय.
पाच मिनिटं.
अँड काल रात्रीला ना मी बॅकपॅक सुद्धा करून ठेवलेले आहे. ब्ल्यू कलरची बॅग माझी आहे, ही ब्लॅक कलरची बॅग ऋषीची आहे. आणि मुलींचा लगेच जास्त राहतो, पण तरी सुद्धा Rushi सरांची इतकी बॅग फुल झालेली, तिच्यात थोडी पण जागा नाही आता कशाचीच. तर उरलेलं सुरलेलं सामान आहे ना मी या बॅग मध्ये घेतलेला आणि हे माझं जॅकेट घेतलेलं आहे, कारण की तिकडे खूप जास्त थंडी आहे. अँड गाईज फायनली खूप सारे हिंडून फिरून मला चप्पल भेटलेली आहे, एकदम मजबूत वाली. आता आई सुद्धा उठलेले आहे आम्हाला ठेचा पोळी करून द्यायला. भाकरीचं पीठ नाही, नाही तर भाकरीच न्यायची होती.
भाकरी चांगल्या राहतात.
भाकरी एकदम भारी लागती, ठेचा आणि भाकरी.
तू काल दुपारी काल दुपारी नाही बोलली.
ठेचा आणि पोळी पण छान वाटेल. काल आपण किती इकडं तिकडेच फिरत होतो, डायरेक्ट संध्याकाळ झाली होती आपल्याला घरी यायला. तर आता माझं आवरलेलं आहे आणि ऋषीची सुद्धा आंघोळ झालेली आहे. Rushi पण आता आवरायसाठी गेलाय. उटीचं वेदर मी चेक केलं होतं ना, तर तिकडे पाऊस सुद्धा दाखवतो, त्यासाठी ना मी एक छत्री सुद्धा घेतलेली. आणि स्कूबी उठल्या उठल्या ना पप्पांजवळ गेलेली. मला किती वेळची चक्रा मारती ती.
उठवते.
हा किती वेळची मी तिची गंमत बघते, पप्पाजवळ जाती परत खाली उतरती. ते तोंड झाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे तिची हिंमत नाही होते त्यांना हात लावायची. आणि मी सकाळी सकाळी उठले होते ना, तर माझ्या समोर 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 समोरच फिरत होती, एकदम माझ्या पायातच फिरत होती. मी बाथरूम मध्ये गेली, बाथरूम मध्ये आली, पाणी ठेवायला गेली, पाणी ठेवायची तिथं आली, नुसती फिरती माग माग. स्कूबी आम्ही चाललो, स्कूबी आम्ही चाललो. ए येडे, तिला कळतं बरं का, पण जात असलं की सकाळ सकाळी उठलं किंवा तयारी करायला लागलं ना, तिला बरोबर कळतं की हे कुठे तर चालले.
हे हर्षद कसं रडू लागला.
आपण उठवलं नाही का? आपण याला उठवलं नाही ना.
हर्षद रडतोय. आईने त्याला सांगितलं की आम्ही गेलो म्हणे, तू उठलाच नाही तर रडू लागलाय. तू उठवलंच नाही. पाणी टाकायचं असतं ना अंगावर. आणा बरं बकेट पटकन, आपण टाकू आता.
इकडे बघ ना, आता बघ ना, हस ना.
आणू का रे बकेट? आ पाणी टाकून उठवतो ना तुला मग.
लगे रडायला लागलं, लगे उठवलं.
तू मला उठवलंच नाही, मी एक आवाजच उठतो म्हणे लगे. आता उठ ना, परत झोप लागन.
आता उठव. आता नाही झोपत तो.
तर आमचा टिफिन पॅक झालेला आहे. पोळी आणि ठेचा, लोणचं मी खाते, कारण की मला सकाळी लवकर उठलं की इतकी भूक लागते आणि मग प्रवासात आहे ना मग मला लय मळमळ होती, त्याच्यामुळे मी जेवून जाते. तर आता ऋषीचं पण या ठिकाणी मस्त आवरलेलं आहे, एकदम भारी दिसू लागला.
मॅचिंग मॅचिंग घातलेलं आहे.
ब्लॅक टॉप घातलेला आहे आणि त्याने ब्लॅक शर्ट घातलेले.
मला बोलायला पण त्रास होतोय. एवढ्या उड्या मारल्यात आम्ही तिकडं, तर मला असं पोट असं असं पोट दुखतंय.
काल Rushi ना विलाला गेला होता, तर सर्व बॉईज गँगची पार्टी होती तिथे. काय केलं तुम्ही तिथे सांग?
क्रिकेट खेळलं, स्विमिंग केली, लय उड्या मारल्या. त्याच्यामुळे ना अख्खे पाठ, पाय, पोट, हा म्हणजे जास्त जोरात आवाजात जरी बोललो ना तरी पोट दुखतंय.
आणि तुम्हाला तो ब्लॉग जर बघायचा असेल तर तो ऋषिकेश गाडेकर ब्लॉग्स या युट्यूब चॅनलवर आहे.
मला म्हणतो माझं पोट दुखतंय, स्वतःच दुखतंय.
माझं बेकारी झाली दुखतंय, पण तुझं म्हणजे न पेन होतं दुखतंय ना पोट.
नाही, माझं नाही दुखत आहे.
तुझं पोट का दुखतंय? आम्ही ट्रिपला चाललो म्हणून दुखतंय.
नाही म्हणा.
नाही दुखत आहे ना.
अँड गाईज, आपल्या नवीन घराकडे काय काय होतंय सर्व अपडेट आहे ना तुम्हाला हर्षदच्या ब्लॉग मध्ये भेटणार आहे.
हर्षद देणार.
आणि घरी काय काय चालू आहे ना ते सर्व हर्षदच्या ब्लॉग मध्ये दिसणार आहे तुम्हाला.
अरे बापरे,
सो हर्षदचे ब्लॉग डेली बघा, डेली सर्च करून डेली बघा प्लीज.
हा त्यानं डेली टाको ना टाको, तुम्ही डेली बघा मात्र.
टाकाल तो हा
हा, टाकल.
तुम्ही बघा दोघं.
टाकशील ना घराकडे काय काय काम झालंय, काय चालू आहे. अँड गाईज फायनली आपल्या नवीन घराकडे आहे ना फ्रीज सुद्धा आलेला आहे. तर ते फ्रीज आहे ना तुम्हाला हर्षदच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे. आपण खूप मोठं आणि एकदम भारीवाला फ्रीज घेतलेलं आहे. तर फायनली आता आम्ही निघणार आहे आपल्या थार रॉक्स मध्ये. आणि मला तर अजून पण विश्वासच बसत नाही. मी एक्सेल सिक्सची चावी आणलेली आहे, कारण की मला यातलं आहे ना चार्जिंग वायर आणि ते घ्यायचंय. तर Rushi गाडी काढतोय आपली. वा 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 वा, काय भारी येतं ना असं एकदम.
वाच ट्रक सारखा जेव्हा चालू करतो ना त्या ट्रक सारखा येतो.
हा <laughs> अरे मजबूत आवाज येतो एकदम. आपल्या एक्सेल सिक्सचा नाजूक आवाज येतो, हिचा मजबूत आवाज येतो.
मग ते फॅमिली कार आहे ना, ही ऑफ रोडिंग.
हम्म आम्हाला आहे ना सर्व बॅग आपल्या थार मध्ये न्यायचे आहे. चलो चलो चलो, सब एक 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 उचलो. मी ही घेणार आहे, हिला चाक आहे. लय जड आहे बाबा ऋषीची बॅग, लय लय जड आहे. ऋषीची जी बॅग आहे ना तिला व्हील्स आहे. बरं झालं बाबा.
लय जड आहे ती बॅग. तर आता गाडीमध्ये सर्व लगेज टाकलेलं आहे आणि तरी सुद्धा एवढी मोठी जागा रिकामी राहते. किती मोठी डिक्की ना तिची, एकदम भारी.
मोठा स्पेस. हे जर दुसऱ्या गाडीत टाकला असतं ना आपण सेव्हन सीटर मध्ये, तर आपल्याला बूट स्पेस यूज करायला नसतं भेटला. आणि आपण कमी मेंबर आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला प्रॉपर बूट स्पेस आणि परत जो बसायचा आहे सिटिंग एरिया तो प्रॉपरली यूज करता येणार आहे. आणि आपल्यासोबत ह्या जर्नीमध्ये आशिष पण आहे, श्वेता पण आहे, आरवी आहे आणि सोबत मी पण आहे आणि आपली थार रॉक.
आपली थार रॉक्स आहे. ये थार रॉक्स मध्ये जे समोरचा कप्पा आहे ना त्यामध्ये एसी चालतो आणि तिथे ना थंडच थंड राहतं सर्व गोष्टी. तर आयन पप्पा आहे ना बाय करायला आलेले आणि त्यांनी दोघांनी ट्विनिंग केलेली, बघ ना सेम सेम कलरचे ड्रेस घातलेले. आधी आम्ही एकच रग घेतली होती, पण पप्पा म्हणे तिकडे खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, त्याच्यामुळे मग मी ही दुसरी पण रग घेतली आता. Bye bye Harshad, bye bye.
Bye bye.
आई कुठे आहे? अरे नुसते उभे राहिले, बाय करतच नाही.
बाय बाय कर मम्मी, बाय.
बाय. फायनली आम्ही निघालो आणि मला अजूनपर्यंत पण विश्वास होत नाही की आम्ही उटीला चाललोय, ते पण आपल्या थार रॉक्स मध्ये. मला तर पहिले पहिले हाच विश्वास बसत नव्हता की आपल्याकडे थार पण आहे. मग मी व्हिडिओज बघायचे आपण थार घेतलेले, मग मला कन्फर्म व्हायचं की हा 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 खरंच घेतली आपण गाडी.
मग काय तुला काय वाटायचं हे सगळं स्वप्न आहे?
स्वप्न स्वप्नच वाटत होतं मला. ही गाडी ना अशी स्वप्नातली गाडी होती आमच्यासाठी आणि ती आमच्याकडे, मग ते लय भारी वाटतं. तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या शहरातल्या क्रांती चौकामध्ये, कारण की इथून आम्हाला आशिष दादाला आणि श्वेताला पिक करायचंय, तर ते पण अवघ्या एकच मिनिटामध्ये येत आहेत. आपली ट्रिप मग फायनली सुरू होणार आहे. ये ऋषी ऋषीला इतकं रडून पडून मनवलंय फायनली.
ये माझी बॉडी दुखते. ये
मला तर अजून खरंच विश्वास नाही होते यार की आपण फायनल निघलोय.
एक काम कर, मी तुझ्या कानपट्टी मारतो अशी जोरात, मग तुला एकदम विश्वास बसून जाईल.
नको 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 नको. आता श्वेता पण आलेली आहे आणि काकू पण आलेले आहे. कसे आहे काकू? फर्स्ट टाइम भेटतोय आपण. <laughs> चलो चलो चलो, पटपट टाका आता गाडीमध्ये सर्व सामान. तर आता श्वेता आणि आशिष दादा सुद्धा बसलेले. काय भारी वाटतं ना वरती बघायचं, मस्त मोकळं वाटतं एकदम.
येस, भारी भाई, एक्साइटेड
खूप मजा करू आपण.
येस, खूप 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 मजा करू.
एक्साइटेड.
आणि एकदम लॉंग जर्नी आपली. आपण म्हणजे मी तर म्हणतो अकराशे बाराशे किती, आपण जवळजवळ पंधराशे किलोमीटर जाणार आहे वन साइड.
हा
हा
बाबा, एक त्यामध्ये मला गाडी चालवता येत नाही, मला हे टेन्शन आहे की हा कसं चालवल गाडी भाई.
आपण तिघं मिळून चालवू.
एकच ड्रायव्हर आहे आपल्याकडे.
हा ना.
नाही, हा चालवणारे आपण ढकलू.
माझ हा मला झोप लागली नाही, एक काम करायचं,
<laughs>
बाबा खरंच.
आरोहीला बसवायचं आणि गाडी ढकलायची.
हा बेस्ट. त्याला चॅलेंजेस नाहीये, तो खूप गाडी चालवू शकतो.
मी लय मी खूप गाडी चालवू शकतो.
आणि आता तर विषयच नाही, फेवरेट गाडी आहे.
फेवरेट गाडी आहे.
हा
फेवरेट गाडीवर.
यस, तो खूप गाडी चालवू शकतो, खूप. ते अल्टो इतकी चालवत होता तो, त्याची एवढी हाईट असून सुद्धा. मग ही गाडी किती चालवल? तुला प्रोत्साहन देते मी, चालव.
तू नाही पण दिली तरी मी चालवणारच आहे.
अरे अरे हा ना, तू हे तर नाही भेटत का?
त्यांच्याकडे ऑप्शन नाही आता काही.
बापरे.
अँड गाईज आपल्या थार मध्ये ना आता अडॅस सिस्टम सुद्धा आहे, ऑटोमॅटिकली टर्न घेते ती. तर टर्नच नाही पण.
डायरेक्ट ट्रस्ट नाही करू शकत त्याच्यावर. बाजूला ट्रक आहे.
हा बाजूला ट्रक आहे, इथून टर्न आहे.
अरे बाप, आता इथं टर्न आहे समोर.
घेल घेल, ए, घेते घेते टर्न घेते.
हा घेते, हो घेते, टर्न घेते, टर्न घेते.
हे बघ, हे बघ, ए मूव होते. वा, कसलं भारी ना, वा यार भारी आहे.
थकल्यावर भारी ते.
हे फीचर मस्त आहे, एक नंबर आहे. तर आता दहा वाजलेले आहे आणि आम्ही दोनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर पार केलेले आहे. वा वा, प्राऊड ऑफ you driver, शिकलास एवढ्या कमी वेळात इतकी फास्ट आणि एकदम रिलॅक्स मध्ये गाडी आणली. आता इतकं छान व्ह्यू दिसतात ना आम्हाला, मस्त घाटातून रोड आहे. सनरूफ ओपन केला ना की इतके सुंदर व्हिडिओ येतात माहिती का, एकदम सनलाईट एकदम प्रॉपर येतं ना, त्यामुळं तू इतका छान दिसतोय, इतका छान दिसतोय ना, एक नंबर. हा गोरा गोरा दिसतोयस. <laughs> हा खरंच गोरा दिसतोयस.
बापरे,
आता मन ट्रिपला घेऊन चाललोय म्हणून दिसतोय, है ना.
ती कालपासून आहे ना मला एकदम गोड गोड बोलती बरं का. मग मी तिला काय म्हणतो, हा ट्रिपल नेतोय म्हणून गोड गोड बोलती.
आता आम्ही आलेलो आहे कुंथलगिरीला. इथे ना पेढा खूप जास्त फेमस आहे, त्यासाठी ना Rushi आणि आशिष दादा आहे ना आम्हाला इथं खायला पेढा घेत होते. आम्ही साडेतीनशे ते चारशे किलोमीटर कव्हर केलेलं आहे आणि अजून आम्हाला आठशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर जायचंय. चालवशील ना एवढी गाडी?
आरामशीर, बट एवढं नाही जायचं आपल्याला आज.
हा
आज आपल्याला रात्री आठ नऊ पर्यंत जेवढा प्रवास करता येईल तेवढा आपण प्रवास करणार आहे. म्हणजे आपण महाराष्ट्राच्या बाहेर तर इझिली निघतो आता.
हा
त्याच्यानंतर आपण जिथं स्टे करू तिथंच थोडंफार फिरू. मग मॉर्निंगला परत अर्ली मॉर्निंग जसं आज प्रवास चालू केला तसं उद्या परत प्रवास चालू करू आणि असं आपण उटीला पोहोचू. तर आपण तसं पण शकतो आता जर नॉनस्टॉप गेलं तर, बट उद्या एन्जॉय होणार नाही, मला डायरेक्ट झोपूनच राहावं लागेल.
नको नको, आपण आराम करत मस्त फ्रीली जाऊ. आणि आता आम्ही खात खात चाललेलो आहे आणि इकडे महाराष्ट्र आहे आणि इकडे कर्नाटक आहे.
इकडे कर्नाटका लिहिलेलं आहे आणि इकडे महाराष्ट्र.
आपण लगेचच कर्नाटकामध्ये एंटर करणार आहे. आता आम्ही कर्नाटकामध्ये आहोत आणि कर्नाटकामध्ये आम्ही आपल्या गाडीमध्ये डिझेल पण टाकलेलं आहे आणि कर्नाटकाची हवा सुद्धा भरतोय गाडीमध्ये. किती लकी आहेस तू बघ, आले आले तुला कर्नाटकला घेऊन आलो आम्ही.
कर्नाटकाची हवा.
सकाळी एवढी थंडी वाजत होती आणि आता इतकी गरमी होते ना, अक्षरशः इतकं ऊन लागतंय, डेंजर, थोडं पण बाहेर उभं राहिलं जात नाही आणि पाय तर नुसते भाजू लागले इथं. मी आले बॅक साईडला आणि आशिष दादा गेलाय ऋषीला सोबत. चालू आता पळवा तुम्ही गाडी.
आता दोघ जण झोपू.
दोघ जण कशी पळू पळवायला त्या करत लागणार आहे ना, ते काय हाकायचे काय नाही.
ती मोठी वाटी मी त्या बॉल
तू मोटिवेट कर, तू मोटिवेट कर या
हा का त्याने आहे ना, तो तुला मग हा तो तुला प्रोत्साहन देईल.
नाही नाही हो.
गाडीवर वा तू शेपूट पड शेपूट पड. आणि आपली नवीन थार रॉक्स आरोही चालू होती. अरे बापरे, अरे बापरे, मजा येते आरोही चालवायला.
लय लय भारी, लय भारी.
हळू चालव बर का, शिस्तीत. तुझ्यावर विश्वास बसला पाहिजे आज मला डायरेक्ट.
हळू एकदम मस्त. येस,
अशी एवढी प्रेमाने आणि शिस्तीत नाही डायरेक्ट. अजून फिफ्टी नाईन किलोमीटर गाडी चालवायची तुला, एकदम व्यवस्थित शिस्तीत चालव. तर तुला वाटत असेल तुला खरंच फिफ्टी नाईन किलोमीटर मी गाडी चालवू द्यावी तर व्यवस्थित चालव, नाही तर नऊ किलोमीटर आले की तुला साईडला घ्यायला लावेल गाडी.
हो व्यवस्थित चालवते आता. नाही नाही आता नीट चालवते. थोडी गाडी मला चालवू दिली अँड इतकं भारी एक्सपिरियन्स आहे ना ही गाडी चालवायचा. आता मी त्याला सांगितलं होतं की प्लीज तू मध्ये मध्ये बोलू नको आणि टोकू नको, म्हणजे मी माझ्या हिशोबाने गाडी चालवते, तर चांगली चालवली है ना.
आणि गाईज, ही खूप भारी गाडी चालवते
येस, माझ्यावर विश्वास बसतोय आता यांचा हळूहळू हळूहळू.
आणि मी फ्रंट सीट वर होते.
हा ही माझी को ड्रायव्हर होती, मी ड्रायव्हर होते. बरीच गाडी चालवली. आता अजून मला पुढे ना किती छत्तीस किलोमीटर न्यायची अजून. गाडी इतक्या लांब लावलेली आहे आणि आम्ही इकडे आलेलो ज्यूस प्यायला. ना अननस खायचं होतं पण इथे ना ज्यूस भेटला. मस्त वाटतंय ना, असं रिफ्रेशिंग वाटतंय एकदम. आणि ते ट्रक बघ कसा आवाज करत गेला. पॅ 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 पॅ. आणि या रोडला ना इतक्या मोठे मोठे ट्रक जाऊ लागले ना, एकदम फास्ट मध्ये जात आहेत. खाली उतरल्यावर भीती वाटते, गाडी चालवत असल्यावर भीती नव्हती वाटत. हे बघ किती स्पीड मध्ये, किती स्पीड आहे, डेंजर. गाडीत बसल्यावर काहीच नाही वाटत. मी गाडी चालवत होती ना, मला काहीच नव्हतं वाटत, पण खाली उतरल्यावर त्यांची खरी स्पीड कळतीये.
आरोहीनी लिटरली सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर गाडी आणलेली आहे. विश्वास बसत नाही मला.
खरं सत्तर पंच्याहत्तर आणली मी.
हो, कारण मी जेव्हा सांगितलं ना तेव्हा फिफ्टी नाईन होतं, सेव्हन फिफ्टी नाईन. हा, आणि त्याच्या आधीपासून तू गाडी चालवत होती. अजून सहा किलोमीटर तिला गाडी चालवू देऊ, त्याच्यानंतर मी गाडी चालवायला घेतो.
थांबू आपण कुठेतरी.
हा ना, मग आता सहा किलोमीटरला थांबूच ना.
हम्म
जेवण करेंगे.
सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं ना, मग जेवण करू आता आपण.
या सकाळपासून काहीच नाही खाल्लं आणि तुम्ही भाकरीच तुकडा बी नाही खाल्ला.
आहा.
खाऊच राहिले सकाळपासून. का रे आशिष?
काहीच नाही खाल्लं.
ते आज घरून आणलेले म्हणून तरी खाणार आहे, उद्यापासून मग हाल होणार परत.
दोन भाकऱ्या चरूच राहिलं नुसत्या.
संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि आता आम्ही कर्नाटकमध्येच आहोत. तर आमचा पहिला प्लॅन होता डायरेक्ट उटीला जायचं, पण आता आमचा प्लॅन थोडा चेंज झालेला आहे. आता आम्ही सर्वात आधी चाललो आहोत हम्पीला, कारण की रस्त्यामध्येच लागत होता आणि हम्पी आम्ही बघितलेली पण नव्हती अँड तिथे पण खूप सुंदर सुंदर असे ठिकाण आहे. त्यामुळे आम्ही पहिले हम्पीला जाऊयात, हम्पीला स्टे करूयात अँड तिथे पण थोडंफार एक्सप्लोअर करूयात. मला एक जागा भेटली इतकी सुंदर, दूरपर्यंत फक्त पवनचक्की वगैरे, बाकी काहीच नाही. रॉक इतके सुंदर दिसतात ना, असे ऑरेंज ऑरेंज कलरचे चमकतायत ते. ऋषीचं चालू पण झालं इकडे फोटोशूट. सनलाईट इतकं प्रॉपर आहे ना, एकदम मस्त फोटो व्हिडिओज येतील. तर आम्ही तिथे खाल्लं पिल्लं आणि त्यानंतर डायरेक्ट आता आलेलो आहे हम्पीमध्ये.
आतमध्ये रूम पण बघा, टॉयलेट वॉशरूम प्रॉपर.
आणि हम्पीमध्ये येता येता ना मला सात वाजलेले, पूर्ण अंधार झालेला, आम्हाला हम्पी दिसलीच नाही. आणि मेन म्हणजे मला तर इतकी झोप येत होती ना.
नाही, हम्पी शहर आहे. हा, म्हणजे असं गाव गाव असं बेसिकली.
हा हम्पी शहरच आहे पण गाव दिसलंच नाही म्हणजे असं.
झोपून कसं दिसल? मला दिसलं ना सगळं.
अरे पण मग अंधाराचं नाही दिसणार ना. मी सांगितलं ना मला झोप पण लागली होती, की इतकी झोप लागली होती, कारण की सकाळी मी खूप लवकर उठले होते. तर आता आहे ना आम्हाला जिथं स्टे करायचं आहे तिथं आम्ही आलेलो आहोत. आणि इथे आता आहे ना आम्ही रूमचे प्राइजेस वगैरे चेक करतोय. आणि इथे ना फ्री वायफाय पण आहे.
रूम म्हणजे बेसिकली रूम कशी आहे माहिती का? हे झोपडी आहे, झोपडी.
रूम नाही आहे, झोपडी आहे. अशा बांबूपासून बनवलेल्या छोटे छोटे झोपड्या आहेत त्या. छोट्या नाही आहे ऍक्च्युली, मोठे आहे पण सुंदर आहे.
एकदम सुंदर आहे, मस्त आहे.
थोडं लवकर आलो असतो ना मस्त फोटो व्हिडिओ झाले असते, पण आता ना उद्या सकाळी काढावं लागेल. काय माहिती अजून इथे प्राइस विचारू आपण. प्राइस जर आपल्या पद्धतीने ओके असेल तर मग डन करूयात, नाहीतर मग दुसरीकडे जाऊयात. आम्हाला एक गेस्ट हाऊस भेटला आहे आणि इथली रूम इतकी सुंदर आहे आणि त्यातल्या त्यात त्याचा व्ह्यू पण खूप सुंदर आहे. तर मी ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे, कारण मला आता इतकी झोप येते ना, मी तिथे गेल्या गेल्या झोपून राहणार आहे. सो आपला व्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here Praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the